EDUCATIONAL INFO या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्टुडंट मॉड्यूल UDISE प्लसवरती स्टुडंट मॉड्यूलवरती जर विद्यार्थ्यांचे आधार अपडेट नसेल आणि बायोमेट्रिक अपडेट कसे करावे याविषयी आपण माहिती बघणार आहोत. आता बऱ्याच वेळा आपल्याला माहिती आहे की MBU status not updated अशी यादी मुलांची तुम्हाला येत असेल, तर हे MBU status म्हणजे काय आणि ते अपडेट कसे करावे याविषयी हा छोटासा व्हिडिओ. सर्वप्रथम तुम्हाला UDISE प्लसवरती लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर इथे स्टुडंट मॉड्यूलच्या पुढे जो लॉग इन टॅब दिसतो त्याच्यावरती क्लिक करा आणि लॉग इन करा. तुमच्या शाळेला लॉग इन झाल्यानंतर इथे शाळेचं सर्वप्रथम डॅशबोर्ड दिसेल आणि खाली इथे आधार कॅप्चर स्टेटस आहे. या आधार कॅप्चर स्टेटसवरती ज्यावेळी आपण टच करतो त्यावेळी इथे तुम्हाला MBU pending एक दिसतं, MBU pending, MBU not required 8. हे MBU status म्हणजे बायोमेट्रिक जे अपडेट आहे, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचे आधार कार्ड 5 वर्षापेक्षा जास्त कालावधी होऊन देखील जर अपडेट केले नसतील तर मॅन्डेटरी आहे की ते आधार कार्ड तुम्ही त्याचं बायोमेट्रिक अपडेट करून घेणं गरजेचं आहे. हे MBU status update करण्यासाठी तुम्हाला जवळच्या ई सेवा केंद्रामध्ये त्या विद्यार्थ्याला घेऊन जाऊन त्या विद्यार्थ्याचं आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर जो एक विद्यार्थी राहिलेला होता त्या विद्यार्थ्याचा आम्ही आधार कार्ड अपडेट करून घेतलेलं आहे आणि ते अपडेट झाल्यानंतर इथे आधार MBU module यावरती टच करा, इथे इयत्ता सिलेक्ट करा आणि गो टॅबवरती टच करा. आता इथे तुम्हाला 2 नंबरची जी विद्यार्थिनी आहे इथे MBU status MBU pending असं आपल्याला दिसत आहे. ओके, इथं वरती MBU not required आहे. जर याचं जे पेंडिंग स्टेटस आहे या विद्यार्थिनीचं आपण आधार कार्ड ई सेवा केंद्रामधून अपडेट केलेलं आहे. हे अपडेट केल्यानंतर एक तुम्हाला 48 तासाचा कालावधी जावा लागतो आणि त्यानंतर खाली इथे रिव्हॅलिडेट फॉर MBU अशा प्रकारची टॅब दिसते, या टॅबवरती टच करा. या टॅबवरती टच केल्यानंतर तुम्हाला एकदा कन्फर्मेशनसाठी विचारलं जाईल. इथे तुम्ही कन्फर्म टॅबवरती टच करा आणि कन्फर्म टॅबवरती टच केल्यानंतर इथली माहिती रीड करा आणि इथे I ॲग्रीवरती टच करा.
बघा, या विद्यार्थिनीचं MBU status जे अगोदर रिक्वायर्ड होतं ते आता not required दिसत आहे. ओके, अशा प्रकारे विद्यार्थ्यांचं MBU आधार स्टेटस जे बायोमेट्रिक अपडेट करून तुम्ही ते रिव्हॅलिडेट करून घ्या आणि ही UDISEमधली माहिती पूर्ण करा. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.